आता नकोत कोकण सौंदर्याच्या फक्त गोड गोड बाता. आम्हाला सत्यात उतरलेल्या पाहिजेत कोकण विकासाच्या गाथा. आता बस झालं शाही कोकणचं गरिबी दाखवण्याचं षडयंत्र. कोकणशाहीच्या आरशात दिसणार कोकणचं जळजळीत सत्य. kokanshahi प्रस्तुत आरसा कोकणचा, लवकरच.
रिफायनरीच्या विरोधासाठी तुम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलात, त्यावेळी 42 उद्योजक ह्या कोकणात येणार होते, हे सत्य आहे की असत्य आहे?
सत्य हो.
बरोबर ना? आले किती?
नाही आले.
महिला बचत गटांना रोजगार मिळणार होता असं त्यावेळी आंदोलनात सांगितलं गेलं, आता मिळतोय का?
नाही.
मग मॅडम नेमकं वास्तव काय? मग कशासाठी लोकांची दिशाभूल केली गेली? आपण सरपंच, लोकांची दिशाभूल नाही का?
दिशाभूल झाली.
आणि या नाणार गावामध्ये 5 प्राथमिक जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. पैकी एक शाळा आहे ती म्हणजे ही नाणार इंगळवाडीची जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी जे आहेत त्या शाळेमध्ये शिकतायत. खरं तर या शाळेबाबत माहिती घेतल्यानंतर एक गोष्ट समोर आली की जवळपास 10 वर्षापूर्वी या नाणार इंगळवाडी शाळेमध्ये जवळपास 60 पटसंख्या होती, परंतु आज 10 वर्षानंतर 2023मध्ये मात्र 29 पटसंख्येवरती या शाळेची जी संख्या आहे, विद्यार्थ्यांची संख्या आहे, ही आलेली आहे. इयत्ता पहिलीमध्ये आत्ताच्या घडीला 6 मुलं शिकत आहेत, दुसरीमध्ये 10 मुलं, तिसरीमध्ये 7 मुलं आणि चौथीमध्ये 6 मुलं, अशा पद्धतीनं 29 पटसंख्या असलेली ही नाणार गावातील इंगळवाडीची शाळा आणि या शाळेमध्ये अगदी ही परिस्थिती फक्त नाणारच्या इंगळवाडीमध्ये आहे अशातली परिस्थिती नाही आहे, ही कोकणातल्या प्रत्येक शाळांची परिस्थिती आहे आणि कोकणातल्या प्रत्येक शाळांची ही अवस्था आहे. नेमकं 60 पटसंख्या असलेल्या शाळेची 30 वरती पटसंख्या का आली याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आता खऱ्या अर्थानं या नाणारवासियांवरती आलेली आहे. जर आम्ही ह्या तरुणांच्या हाताला या ठिकाणी रोजगार देऊ शकत नसू तर अर्थातच स्थलांतर होणार आहे आणि स्थलांतर होत असेल तर आणि काही वर्षानंतर या शाळा बंद पडतील याची भीती बाळगायला काही हरकत नाही आहे. डोळे उघडले पाहिजेत आणि डोळे उघडून उघड्या डोळ्यानं जे वास्तव आहे हे सुद्धा आपण सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. पाहिलात, ही अवस्था आहे फक्त नाणार गावाची. फक्त नाणारच नव्हे तर कोकणातील असंख्य गावातील प्राथमिक शाळांची अवस्था ही आहे. राजापूर तालुक्यात तर वर्षाला किमान 3 ते 4 शाळा बंद पडतायत पटसंख्येअभावी. पण याचं सोयर सुतक ना कुठल्या मसिहांना आहे, ना NGOना, ना कुठल्या लोकप्रतिनिधींना. नाणार गावातल्या शाळेची अवस्था बघितल्यानंतर आम्ही गेलो वैद्यकीय सुविधेचा आढावा घ्यायला. तुम्हीच बघा नाणारमधील वैद्यकीय सुविधेचा कोकणशाहीनं केलेला वास्तववादी पोस्टमार्टम. कोकणशाहीच्या आरसा कोकणचा या वास्तववादी उपक्रमाअंतर्गत आम्ही आलो आहोत आता नाणार गावात. आणि नाणार गावात माझ्या मागे आपण पाहताय ते नाणार गावातलं आरोग्य उपकेंद्र. काय नाणार गावातल्या आरोग्य उपकेंद्राची अवस्था आहे बघा. कुलूप दिसतंय, कुलूप म्हणजे ना अधिकाऱ्यांचा संबंध ना कुठल्या कर्मचाऱ्याचा संबंध, काही नाही. आत्ता सुट्टीचा दिवस नसताना सुद्धा आरोग्य उपकेंद्राला जर टाळं दिसत असेल तर बिल्डिंग ही जी इमारत आपण उभी केली आहे ही इमारत फक्त शोसाठी उभी केली आहे का, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. नाणारवासियांना आतमध्ये गावात येत असतानाचा रस्त्याची पण अवस्था आपण कोकणशाहीवर मगाशी पाहिलेली आहे. इथं जर काही सिरियस पेशंट असेल, रुग्ण असेल तर त्याला इथं तातडीनं उपचार मिळणार नसतील तर या इमारतीचा फायदा काय, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. याबाबत आपण थेट सरपंचांशी बोलणार आहोत. त्याचप्रमाणे रस्त्याची अवस्था पाहिली तर इकडनं थेट राजापूर नाही तर मग थेट रत्नागिरीशिवाय पर्याय नाही. आणि रस्त्याची अवस्था पाहिली तर कधी पोचणार हा सुद्धा प्रश्न आहे. डोळे उघडले पाहिजेत. मुंबईत बसून काही पर्यावरणवादी NGOचे प्रतिनिधी कोकणात हे झालं पाहिजे, कोकणात ते झालं पाहिजे, अरे सगळं झालं पाहिजे. पहिली कोकणातली आरोग्य व्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार तो कसा मिळणार याबाबत तुम्ही कधी बोलणार आहात का? की कायमस्वरूपी कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पांना हा विरोधच करत राहणार आहात? याचं उत्तर हे तुम्हा पर्यावरणवाद्यांना द्यावं लागेल. हा दिवस उजाडल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तितकं सत्य. वैद्यकीय सुविधेचं पोस्टमार्टम झाल्यानंतर आम्ही गाव अर्थात नाणार गाव, कारण की ह्या गाव संपूर्ण महाराष्ट्रासहित देश विदेशामुळे एका प्रकल्पामुळे चर्चेत आलं. तो प्रकल्प म्हणजे रिफायनरी प्रकल्प. पण आताच्या घडीला रिफायनरी प्रकल्प हा नाणारमधून बाहेर गेलाय, बारसू सोलगाव या गावात होणार आहे असं प्रस्तावित आहे. पण आपल्या सोबतीनं त्यावेळी नाणारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकल्पाला विरोधही झालेला होता. आज आपल्या सोबतीनं नाणार गावच्या विद्यमान सरपंचा सौ मनीषा मांजरेकर आपल्यासोबत आहेत. मॅडम, खरं तर तुमच्या गावची आताची लोकसंख्या किती आहे? मला पहिलं आधी ते जाणून घ्यायचं.
2501.
बरं, एकूण तुमच्या गावामध्ये शाळा किती आहेत, प्राथमिक शाळा?
6.
सहा. सहा प्राथमिक शाळांची मिळून एकूण पटसंख्या किती आहे, काय सांगशाल?
80.
80 आत्ताची. बरं, एक मागा सांगा, मागील 10 वर्षापूर्वी म्हणजे तुमचं लग्न होऊन तुम्ही अकडे येलाच तेव्हा 10, 15, 20 वर्षापूर्वी अंदाजे सगळ्या शाळांची मिळून पटसंख्या किती असत?
तरी 150 होती.
पूर्ण संख्येवरून म्हणजे आताची जी पटसंख्या असा ही निम्म्यावर इलेली आहे, काय नेमकं याचं कारण काय?
स्थलांतर झाले.
घ्या, सरपंचच सांगतायत स्थलांतर झालं त्यामुळे शाळेची पटसंख्या घटली. पहा अजून पुढे. नाही, कुठे झालं मला सांगा. मला एक सांगा, आता तुमची मुलं किती एकूण आहेत? तुम्हाला मुलं किती?
3.
3. काय करतात?
एक शेती करतो, आणखीन एक मुंबईला आहे,
मुंबईमध्ये काय करतात?
तो ऑफिसला आहे कामाला.
बरं, म्हणजे नोकरी करतायत मुंबईमध्ये. बरं, मला एक सांगा, एकूणच आता गावातली पण परिस्थिती, इतरही घरातली परिस्थिती अशीच आहे का? ती पण पोरं मुंबईत आहे?
नाही नाही नाही, शेती करतात इकडे, शेती मोलमजुरी.
बरं, जास्त करून काय करतात, शेती की मजुरी?
शेती पण आणखीन मोलमजुरी पण.
बरं, मला एक सांगा मॅडम, अजून एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे तुमच्या गावातलं रोजगाराचं प्रमुख साधन जे आहे ते नेमकं काय? शेती म्हणजे कसली शेती?
मोलमजुरी करणं हेच हो. शेती म्हणजे भात शेती, नाचणी, आवळ हे करतात.
ऐकलात नाणार, कारण तुमचं नाणार गाव हा बहुचर्चित गाव आहे. रिफायनरीच्या प्रकल्पामुळे त्याचं नाव सर्व ठिकाणी पोहोचलं. त्यावेळी ज्यावेळी रिफायनरीला विरोध होत होता त्यावेळी एकूणच या गावामध्ये किंवा ह्या भागामध्ये 42 उद्योजक, 40 उद्योजक येणार होते. पैकी किती उद्योजक आले? किती आले?
नाही माहिती, नाही माहिती,
पण एकही उद्योजक नाही आला का?
माहितीच नाही मला.
तुमच्या ग्रामपंचायतीशी संपर्कच करायला कोण नाही आलं?
नाही आलेला,
काय म्हणताय? बरं, महिला बचत गटांच्या पण हाताला काहीतरी रोजगार मिळणार होता, तो काय महिला बचत गटांच्या हाताला काय रोजगार मिळाला का त्या आंदोलनानंतर?
नाही मिळालेला आहे.
काय करतात महिला बचत गटात सध्या? काहीच नाही.
नाही, छोटा छोटा समूह तयार करून तो चालवतात.
बरं, आता तुम्ही किती वर्ष आता सदस्य म्हणून ग्रामपंचायतीमध्ये काम करताय?
5 वर्ष केल्या, आता झाले 10 महिने झाले सरपंच होऊन.
बरं. सरपंच होऊन 10 महिने झाले. असे लोकप्रतिनिधी गावाला मिळणं म्हणजे गावाचं भाग्यच नव्हे का? बरं मॅडम, एक शेवटचा माझा प्रश्न आहे, या अनुषंगानं तुम्हाला विचारतो, काय पुढील 5 वर्षात बाबा गावात गाव विकसित व्हावा यासाठी काय तुमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे? गावातल्या तरुणांना रोजगार मिळावा, इकडे आरोग्य सुविधा अजून सुधारित व्हावी म्हणून काय?
व्हावा, रोजगार मिळावा म्हणजे इतर याच्यामुळे नाही, आमच्या गावात जे आहे की नाही चालू आहे तेच, तोच पाहिजे, दुसरा रोजगार नको आहे आम्हाला.
म्हणजे कुठला?
कुठलाही आमचा हे जे आता चाललेलं आहे की नाही रोजगार, शेती करणे, कलमांचे आंबे काढणे किंवा फवारणी करणे, हेच हेच
तरी पण मग हा रोजगार तर तुमच्याकडे आहेच ना, मग तरी पण मुंबईमध्ये का लोक स्थलांतरित झाले?
नाही, हेच तोच पाहिजे. ज्यांना ज्यांना जायला वाटलं ते गेले, शिकलेत नाही असं आहे.
म्हणजे इथं नोकरी नाही म्हणूनच गेले नाही.
हां,
कारण आता इथं आपल्याकडे आंबा बागायती आहे मॅडम, बरोबर की नाही?
हो हो.
पण आंबा बागायतीतनं पोट भरत नाही लोकांचं, त्याच्यामुळेच ते तिकडे गेले ना स्थलांतर झाले.
ज्याला ज्याला वाटलं शिकलीत मुलं ते गेली तो, असं आहे.
तुमचाही मुलगा आज मुंबईमध्येच काम करतो.
हो, मुंबईला
बरं मॅडम, आरोग्याचा काय प्रश्न आहे? एक शेवटचा माझा प्रश्न आहे, कारण आरोग्याचं काय तुमच्या गावामध्ये काय आहे?
हाय, उपकेंद्र आहे,
पण एखादा मेजर पेशंट असेल
तर रत्नागिरीला जावं लागतं.
डायरेक्ट रत्नागिरी, राजापूर.
हो, राजापूरवरून रत्नागिरीला जावं म्हणून सांगतात.
हां, बरं.
नाही जरी ते झाली चांगली सोय त्यांची तर मग रत्नागिरीला जावं सांगतात.
मग आता तुमच्याकडे एवढी शेती आहे तर एखादं मोठं हॉस्पिटल का नाही उभं होतं नाणारमध्ये?
बांधणार बांधणार, बघूया.
कोण बांधणार? <laughs> कोण बांधणार?
बघूया.
42 उद्योजक येणार होते, ते एकही नाही ना इले.
नाही.
ठीक आहे, अशाच आपण गावांमध्ये पोहोचतो, त्या गावातील लोकप्रतिनिधी, गावातील ग्रामस्थ यांना भेटतो आणि कोकणच्या एकूणच या आरशामध्ये वास्तववादी आपण दिसतो कसे हे दाखवण्याचा आरसा कोकणचा हा kokanshahiचा विशेष उपक्रम आहे. अजून काही गावांमध्ये आपण जाणार आहोत, त्या लोकप्रतिनिधींशी बोलणार आहोत, त्यांच्या त्यांच्या गावातील काय अडचणी आहेत, समस्या आहेत, रोजगाराबाबत काय प्रश्न आहेत, या सर्वच प्रश्नांची उत्तरं थेट लोकप्रतिनिधींकडनं आपण जाणून घेणार आहोत. एकूणच सन्माननीय सरपंच मॅडम यांच्याशी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.